पाणी टंचाईले कारण कोण आहे मालूम आहे का या पाणी टंचाईले कारण आहे दारू पिणारे लोक तुम्ही म्हणाल कस एक देशीची शिशी बनवाले सात लिटर पाणी लागते किती लागते सात लिटर पाणी आणि एक फिस्कीचा खंबा बनवाले सतरा लिटर पाणी लागते आणि महाराष्ट्रात एका दिवसात चौऱ्याऐंशी लाख लिटर लोक दारू पिते किती चौऱ्याऐंशी लाख लिटर दारू एका दिवसात पिते महाराष्ट्रात पण हे चौऱ्याऐंशी लाख लिटर दारू बनवण्यासाठी साडे सत्तावीस कोटी लिटर पाणी लागते आता समजा जर महाराष्ट्रातले सारे बेवडे फक्त दोनच महिने दारू पिले नाही एप्रिल न मे तर महाराष्ट्रातला दुष्काळ तसाच कमी होते काय पाणी अडवानं पाणी जिरवा करावं लागते म्हणून मी कार्यक्रमातून मानतो की पाण्याविना मरशील रे भाऊ पाण्याविना मरशील रे पाण्या विनामरशील रे रे भाऊ पाण्या बिना तर शिल रे लोहाबाई कर केली साडे जुळे कतल केली लोहाबाई करडे जुडे कतल केली कुठवर भोगशील रे रे भाऊ पाण्या विनामरशील रे पाण्या बिना तर रे